नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. माजी आमदार श्री रवींद्र फाटक यांच्या निवासस्थानी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेशोत्सव साजरा होतो आहे. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री रवींद्र फाटक यांच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं.
महाराष्ट्र सरकारने गणेश स्पर्धा, गणेश उत्सवाला मोठा महत्त्व दिलेलं आहे आणि मोठं महत्त्व दिलं त्या कारणाने भजन मंडळ असतील, स्पर्धकं असतील, याच्यामध्ये स्पर्धकं लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर्व लोक याच्यात भाग घेत आहेत. आणि त्याच्यामध्ये सरकारने पण भजनी मंडळांना मा मा मानधन देण्याचं मान्य केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून मला वाटतं याच्यामध्ये लोक मोठ्या उत्साहाने भाग घेत आहेत. आणि त्याचबरोबर आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब कालच दोन तीन दिवस कोकणामध्ये पण बऱ्याचशा गाड्या सोडल्यामुळे मला वाटतं इथल्या लोकांना, ठाण्याच्या सर्व महाराष्ट्राच्या काही लोकांना इथल्या कोकणामध्ये जाण्यासाठी गणेश, आमच्या कोकणामध्ये तर गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. त्या माध्यमा माध्यमातून आम्ही पण दरवर्षीप्रमाणे घरगुती घर घर घरगुती गणपती उत्सव आणण्याचा प्रयत्न करतो. सार्वजनिक तर आमचा आहेच मोठा, पण आम्हाला वाटतं की गणपती आल्यानंतर मोठा उत्सव घरामध्ये वाटतं, आपल्यासारखे लोक दर्शनाला येतात आणि एकजुटीने आपण सर्व लोक भेटत असतो. म्हणून मला वाटतं की गणपती बाप्पा मोरया.
ठाणे शहरातील व्यावसायिक श्री सुरेश शेट्टी यांच्या निवासस्थानी दरवर्षी गणरायाची स्थापना करण्यात येते. या गणपती बाप्पावर असीम श्रद्धा असलेलं शेट्टी कुटुंबीय यावर्षी देखील गणरायाच्या सेवेमध्ये तल्लीन झाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. अत्यंत देखणी अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणची आहे आणि त्या ठिकाणी तेवढी सुंदर आरास देखील तयार करण्यात आली आहे. संपूर्णपणे इको फ्रेंडली अशा प्रकारचा हा उत्सव असतो असं श्री सुरेश शेट्टी आणि त्यांचे कुटुंबीय सांगतात. गणरायाचा हा उत्सव सुरू असेपर्यंत कुटुंबामध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा संचारलेली असते. याच गणरायाच्या या आराधनेमुळे व्यवसायामध्ये आपली प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रगती झाली आणि त्यामुळेच या बाप्पावर आमची असीम श्रद्धा असल्याचं श्री सुरेश शेट्टी सांगतात.
नमस्कार, मी स्वप्नाली सुरेश शेट्टी. आमच्या घरी गणपती बाप्पा एकवीस वर्षांपासून येतात. आमचा गणपती बाप्पा हा नवसाचा आहे आणि पर्यावरणासाठी आम्ही इको फ्रेंडली बनवण्याचा खूप प्रयत्न करतो.
अ, कायम आमचं डेकोरेशन हे फुलांची सजावटच असते आणि आमचा बाप्पा नवसाला पावतो. सगळे मित्रमंडळी आणि नातेवाईक मिळून आम्ही उत्सव खूप जोरात साजरा करतो.
नमस्कार, मैं Suresh Shetty. Last twenty one year से हम लोग गणपति ला के पूजा कर रहे हैं और हमारा गणपति का डेकोरेशन सब इको फ्रेंडली रहता है और मूर्ति भी इको फ्रेंडली रहता है और हम लोग श्रद्धा भक्ति से पाँच दिन इसका आराधन करते हैं. उसके लिए हमारा परिवार को और सब हमारा फ्रेंड सर्कल सब अ, लोगों को अच्छा ही मनोकामना से पूजा करने से हमको आज तक अच्छा ही भलाई हुआ और अच्छा स्फूर्ति भी मिला, धन दौलत और बच्चों का सुख सब मिला. ऐसे हम आगे करने का इच्छा है और भगवान अपने को शक्ति देवे, ये मैं गणपति बप्पा से विनती करके नमस्कार करता हूँ.
ठाणे शहरामध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सवाबरोबरच घरगुती गणेशोत्सव देखील आता चांगलाच रंगात आला आहे. अगदी पहिल्याच दिवशी ठाणे शहरामध्ये उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी ठाणे शहरामध्ये येऊन विविध ठिकाणी गणेशोत्सवाचं दर्शन घेतलं. आमदार श्री निरंजन डावखरे यांच्या निवासस्थानी श्री देवेंद्र फडणवीस यांनी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे माजी खासदार श्री विनय सहस्त्रबुद्धे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका प्रतिभा मडवी आणि श्री राजेश मडवी यांच्या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी गणरायाचं दर्शन घेतलं.
आज गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि एक आनंदोत्सव सगळ्यांच्या घरी साजरी होताना आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी की जाहीर केलेली आहे, ती म्हणजे की हा सण हा राज्याचा सण हा जाहीर केलेला आहे. तसंच आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी केंद्र शासनानेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिंदेसाहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमाने अतिशय जे भावनिक आणि जिव्हाळ्याचे विषय आहेत लोकांच्या दृष्टिकोनाने ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा सातत्याने सुरू आहे. या कामाला बाप्पांचा आशीर्वाद भेटू दे आणि ज्यासाठी हे सरकार ता सातत्याने सेवा करण्याचं कार्य करतंय ते सेवा करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना ताकद भेटावी.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, जय देव जय देव.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री हनुमंत जगदाळे यांच्या निवासस्थानी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणराय विराजमान झाले आहेत. अत्यंत सुंदर अशा प्रकारची आरास या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. गणरायाच्या या उत्सवामध्ये कुटुंब मोठ्या संख्येने सहभागी होतं. अत्यंत सुंदर आणि विलोभनीय अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
जगदाळे परिवारांच्या वतीने हा गणेशोत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा करतो. हा गणेशोत्सव हा गौरी गणपती म्हणजे सात दिवसाचा उत्सव आहे. या काळामध्ये सर्व परिवाराबरोबरच सर्व आप्तेष्ट सगळं मंडळी एकत्रित येऊन त्याचबरोबर सर्व सहकारी या ठिकाणी भेटण्याचा एक दुर्मिळ असा योग येतो आणि हा निश्चित सात दिवसाचा जो काळ आहे तो गणेशाच्या विसर्जनाच्या दिवशी होऊ नये अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आनंदमय वातावरण असतं. हे निश्चितच एक आगळा वेगळा सण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. लाखो लोक कोकणसारख्या भागामध्ये जाऊन सुद्धा आपापल्या गावामध्ये हा सण साजरा करतात. त्यामुळं गणेशजी हे आपलं आराध्य दैवत आहे आणि ते मानून निश्चितच प्रकारे सर्व नागरिक एक वेगळ्या प्रकारचा हा सण साजरा करतात. हे आपल्याला वर्षानुवर्षे सालाबादप्रमाणे बघायला मिळतं. आम्ही हा गणेशोत्सव हा पूर्वीपासूनच साजरा, अगदी लहानपणापासून पूर्वी गावी करत होतो, आता या ठिकाणी करतोय. पण गणेशोत्सव हा आमचा पूर्वीपासूनचा निश्चित प्रकारे साजरा करत असतो.
ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री मनोज शिंदे यांच्या निवासस्थानी देखील काल गणेशोत्सव अतिशय उत्साहाने साजरा झाला. श्री मनोज शिंदे यांचे बंधू शैलेश शिंदे यांच्या निवासस्थानी गणराय विराजमान झाले आहेत. काल या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन गणरायाचं दर्शन घेतलं.
या ठिकाणी माझे वडील तुकारामराव शिंदे याच्या संकल्पनेतून आमचे बंधू विनोद शिंदे, शैलेश शिंदे आणि आमचा संपूर्ण परिवाराचा एक दीड दिवसाचा गणबाप्पा या ठिकाणी आम्ही प्रस्थापित या ठिकाणी करतो. शैलेशच्या घरी याचं आगमन असतं आणि विसर्जन देखील असतं आणि संपूर्ण परिवार मित्रमंडळी या ठिकाणी दर्शनासाठी येतात. खरं म्हणजे ज्या ज्या वेळेला आमच्या घरात अडीअडचणी दुःख असतं त्यावेळेला मला याचा फार चांगला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी मला माझ्यासमोर आलेत त्यावेळेला दुःख दुःखार्ता बाप्पा आमचं दुःख नेहमीच कमी करण्याचा प्रयत्न करतात.
ठाणे शहरामध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सवाबरोबरच घरगुती गणेशोत्सव देखील आता चांगलाच रंगात आला आहे. अगदी पहिल्याच दिवशी ठाणे शहरामध्ये उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी ठाणे शहरामध्ये येऊन विविध ठिकाणी गणेशोत्सवाचं दर्शन घेतलं. आमदार श्री निरंजन डावखरे यांच्या निवासस्थानी श्री देवेंद्र फडणवीस यांनी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे माजी खासदार श्री विनय सहस्त्रबुद्धे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका प्रतिभा मडवी आणि श्री राजेश मडवी यांच्या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी गणरायाचं दर्शन घेतलं.
आज गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलं आहे आणि एक आनंदोत्सव सगळ्यांच्या घरी साजरी होताना आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर राज्य शासनाने एक महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी की जाहीर केलेली आहे, ती म्हणजे की हा सण हा राज्याचा सण हा जाहीर केलेला आहे. तसंच आपण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी केंद्र शासनानेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिंदेसाहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमाने अतिशय जे भावनिक आणि जिव्हाळ्याचे विषय आहेत लोकांच्या दृष्टिकोनाने ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा सातत्याने सुरू आहे. या कामाला बाप्पांचा आशीर्वाद भेटू दे आणि ज्यासाठी हे सरकार ता सातत्याने सेवा करण्याचं कार्य करतंय ते सेवा करण्याच्या दृष्टिकोनाने त्यांना ताकद भेटावी.
ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि I C U, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि I C U, shop number दोन, तमन्ना cooperative housing society, near Domino's Pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक double nine two zero one three four nine five seven. Yashodhan multispeciality hospital आणि I C U.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालालजी भोईर यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्ते, मित्र, हितचिंतक आणि कुटुंबियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती, माजी नगरसेवक श्री हिरालाल भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत.
त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
श्री एकनाथ भोईर यांच्या सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर इथे दरवर्षीप्रमाणे एक आगळा वेगळा विषय घेऊन गणेशोत्सव साजरा होतो आहे. संस्कृती विरुद्ध विकृती हा विषय घेऊन या ठिकाणी अतिशय सुंदर देखावा साकारण्यात आला आहे. लोकजागृती हा गणेशोत्सवाचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू असतो. हा पैलू येथे गेले छत्तीस वर्ष श्री एकनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने जोपासला जातो आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणी आहे. या ठिकाणी दररोज मोठ्या संख्येने भाविक दर्शनार्थ येत असतात. यावर्षी देखील पहिल्याच दिवशीपासून भाविकांनी रांगा लावल्याचं या मंडळाचे अध्यक्ष श्री एकनाथ भोईर यांनी सांगितलं.
यावर्षी आमचं सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर यांच्या माध्यमातून यावर्षी संस्कृती विरुद्ध विकृती अशा प्रकारचा देखावा आम्ही या ठिकाणी टाकला. कारण हे गणेश उत्सव मंडळ जे माझं प्रभाग क्रमांक पंधराचं गणेश उत्सव मंडळ आहे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाने स्थापन झालेलं मंडळ आणि आज महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आज तो त्याच जोशात आणि त्याच उत्साहात सुरू आहे. माझे सर्व मंडळाचे कार्यकर्ते अतिशय रात्रदिवस मेहनत करून हा देखावा साकारत असतात. आज जवळजवळ महिनाभर त्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट एक आहे का समाजाला काहीतरी देणं, आणि त्यामुळेच हा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे, जेणेकरून महाराष्ट्राची संस्कृती जी नष्ट होत चाललेली आहे ती कुठेतरी परत आपण पूर्ववत या व्हावी ही आम्ही गणेश चरणी प्रार्थना करतोय.
जय गणेश सेवा मंडळ या संस्थेच्या वतीने उपवनचा राजा हा सार्वजनिक गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. मंडळाचं यंदाचं सेहेचाळीसावं वर्ष आहे. श्री गणेश टाक हे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. अत्यंत भव्य अशा प्रकारची आरास या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. काल्पनिक गजमहाल या ठिकाणी तयार करण्यात आला आहे. श्रींची मूर्ती अतिशय विलोभनीय आहे. मोठ्या संख्येने भाविक दरवर्षी या ठिकाणी येत असतात. या मंडळाच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं असं श्री गणेश टाक यांनी सांगितलं.
विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप, रक्तदान शिबिरं, महिलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम, बचत गटांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम असा एक प्रचंड मोठा सोहळा या ठिकाणी असतो. या माध्यमातून लोकजागृतीचे उपक्रम देखील राबवण्यात येतात असं श्री गणेश टाक यांनी सांगितलं.
मी गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ, उपवन मिसावाडी, उपवनचा राजा. हे मंडळाचं शेहेचाळीस वर्ष आहे. एकोणीसशे एकोणऐंशी स्थापना आहे मंडळाची आणि या वर्षीचा देखावा आहे गजमहल आम्ही साकारलेला आहे. आणि या गजमहल साकारण्यामध्ये चेतन उतेकर जे मंड भांडूपचे डेकोरेटर त्यांचा सहभाग आहे, अजय पारवे मंडप डेकोरेटर त्यांचा सहभाग आहे. आणि मूर्तीची विशेषता म्हणजे आमच्या इथे नंबर लागतात. ह्या वर्षी मूर्ती मी देईल, तो देईल. तर दहा वर्षापासून मनोज भाई म्हणून उपवन इंडस्ट्रीचे मालक आहेत, त्यांनी सांगितलं की मला द्यायची. दहा वर्षानंतर त्यांचा नंबर लागला, तेव्हा त्यांनी यावर्षी बाप्पाची मूर्ती दिली. गेल्या वर्षी एका मुस्लिम महिलेने मूर्ती दिली की माझ्या मुलीला नोकरी लागू दे, मी मूर्ती देईल, तिने दिली. त्यामुळे इथे आम्ही जाती सलोखा एकत्र आम्ही सगळे मिळून काम करतो. कुठल्या प्रकार जातीभेद नाही, भाऊ भाऊबंदकी म्हणून आम्ही इथे कामं करतो. आणि सगळं म्हणजे विशेष म्हणजे इथे महाप्रसाद जो होतो तर सगळेजण काय ना काय ते हातभार लावतात. ह्या एरियामध्ये, ह्या वाडीमध्ये एअर होस्टेस झालेली मुलगी आहे, यू एसला तिचा भाऊ आहे, काही फायर फायटिंगमध्ये आहेत, काही इंजिनियर झालेत, काही कॉर्पोरेटरमध्ये काम आलेत, अशी बरीच मुलं एकत्र येऊन ह्यांनी सांगितलं की दादा ह्या वर्षी आम्ही महाप्रसादाचे पैसे तुला देतो किंवा आम्हाला येऊ येता येणं शक्य होणार नाही, तर तू सगळं ते करून घे. तर त्या सगळ्यांनी माझ्या डोळ्यात त्यावेळेस पाणी आलं की बाबा मुलांना एवढा विचार आहे आतापासूनच, म्हणजे पुढे मला टेन्शन नाही की मंडळाचं काय होईल, मंडळाचा गणपती पुढे कसा होईल, मंडळ कसं होईल, तर त्या हिशोबाने हा चालून राहील. आणि त्यानंतर ते सगळे पैसे पाठवले, तर महाप्रसादाची आम्ही तयारी केलेली आहे. दहा दिवस इथे चांगले उपक्रम राबवतो, मुलांचे कार्यक्रम घेतो, बक्षीस समारंभ असतो, गरजू लोकांना वह्या वाटप असतात, पण रक्तदान शिबिर आम्ही राबवतो, बरेच असे उपक्रम इथे राबवतो.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.